नमस्कार, Ashwini's Annapurna Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण मस्त अशी कुरकुरीत आणि कमी तेलकट कोथिंबीर वडीची रेसिपी पाहणार आहोत. पण ही कोथिंबीर वडी थोडीशी वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. न वाफवताच आपण आज ही कोथिंबीर वडी बनवणार आहोत. कोथिंबीर वडी बनवण्याची ही सगळ्यात सोपी पद्धत आहे. अगदी 5 ते 10 मिनिटात तुम्ही ही कोथिंबीर वडी बनवू शकता. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला आपल्या सुरुवात करूया. रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडणार आहे, त्यामुळे रेसिपीला एक लाईक नक्की करून द्या. कोथिंबीर वडी बनवण्यासाठी या ठिकाणी मी एक अख्खी जुडी घेतलेली आहे कोथिंबीरची. छान मस्त अशी बारीक कापून घेतलेली आहे. जितकी बारीक शक्य होईल तितकी बारीक आपल्याला कोथिंबीर कापून घ्यायची आहे. कोथिंबीर वडी बनवण्यासाठी इथे मी कोथिंबीर आणि पीठ जे आहे ते मोजून घेतलेले आहे. त्यामुळे आपली जी कोथिंबीर वडी आहे ही अगदी परफेक्ट होणार आहे आणि तुम्हालाही कोथिंबीर वडी बनवणं सोपं जाईल. तर त्यासाठी इथे मी एका मिक्सिंग बाउलमध्ये बरोबर 1.5 वाटी एवढं बेसन पीठ घेतलेलं आहे. जी वाटी घेतलेली आहे ती आपल्याला भरगच्च भरून घ्यायची आहे, हलकी पोकळ नाही तर थोडंसं दाबून हे पीठ आपल्याला घ्यायचं आहे. तर बरोबर 1.5 वाटी आपल्याला इथे बेसन पीठ घ्यायचं आहे. घरातलं घेतलं तरीही चालेल किंवा पॅकेटवालं घेतलं तरीही चालेल. त्यातच आपल्याला आता अर्धा चमचाभर एवढी हळद टाकायची आहे. हळदीमुळे रंग फार छान येतो, त्यामुळे यामध्ये मी अर्धा चमचा एवढी हळद टाकलेली आहे. त्याचबरोबर लगेच आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. यापेक्षा जास्त साहित्य आपल्याला लागणार नाही. आता हे सर्व जिन्नस आपल्याला छान व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं करून आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि याचं पातळसर असं आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. अगदी घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. आता मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते त्याच पद्धतीचं बॅटर तुम्हाला तयार करून घ्यायचं आहे. तर आता विस्करच्या मदतीने आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकत टाकत आपल्याला याचं छान असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून याचं मस्त असं बॅटर तयार करून घेऊया. तर ह्या पद्धतीचं आपलं जे बॅटर आहे ते तयार झालेलं आहे. यामध्ये कुठलीही गुठळी राहिलेली नाही, तुम्ही पाहू शकता. तर हे बॅटर भिजवण्यासाठी मला साधारणतः 1 ग्लासभर एवढं पाणी लागलेलं आहे. तुम्हाला थोडंफार कमी किंवा जास्त लागू शकतं. तर ह्या पद्धतीचं बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीचं बॅटर तयार करून घेतल्यामुळे आपल्याला वडी जी आहे ही वाफवण्याची आवश्यकता लागणार नाही. फक्त हे बॅटर आपल्याला कोथिंबीरमध्ये मिक्स करायचं आहे आणि शिजवून घ्यायचं आहे. तर आपलं जे बॅटर आहे हे आता तयार झालेलं आहे. त्यानंतर आता ज्या वाटीने मोजून आपण बेसन पीठ घेतलेलं होतं आता तीच वाटी इथे मी घेतलेली आहे. आता बरोबर आपल्याला 3 वाटीभर एवढी कोथिंबीर घ्यायची आहे. त्यामुळे आपली जी वडी आहे ही परफेक्ट होणार आहे. तर बऱ्याच वेळेला कोथिंबीर वडी बनवण्यासाठी बेसन पिठाचा आणि कोथिंबीरीचा अंदाज येत नाही, त्यासाठी एक ही खास टिपसुद्धा आहे तुम्हाला माझ्याकडून. तर इथे 3 वाटी मी इथे बारीक चिरलेली कोथिंबीर आणि 1.5 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता आपली पुढील तयारी करूया. तर एका मोठ्या कढईमध्ये 2 मोठे चमचेभर तेल टाकून घेऊया. तेल छान असं कडकडीत गरम झालं की त्यामध्ये आपल्याला 1 चमचाभर जिरे आणि मोहरी टाकायची आहे. जिरे मोहरी छान तडतडली गेली की लगेचच आपण यामध्ये 1 चमचाभर लसूण, अद्रक आणि हिरवी मिरचीची जाडसर वाटलेली पेस्ट टाकून घेणार आहोत. तर आता तिखटाचं जे प्रमाण आहे, तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर जी पेस्ट आहे तिथे तुम्ही 2 चमचेसुद्धा वापरू शकता. त्यानंतर इथे आपल्याला पाव चमचाभर हिंग टाकायचं आहे. त्यानंतर इथे मी 1 चमचाभर लाल मिरची पावडर टाकत आहे. काश्मीरी लाल मिरची पावडर मी वापरलेली आहे, कारण यामध्ये मी हिरवी मिरची लसूणची पेस्टसुद्धा वापरलेली आहे, त्यामुळे 1च चमचाभर इथे मी लाल मिरची पावडर टाकत आहे आणि 1 चमचाभर धने पावडर टाकत आहे. जर तुम्हाला पूर्णपणे ही हिरवी मिरचीची बनवायची असेल तर तेही तसंही तुम्ही करू शकता किंवा लाल मिरची पावडरसुद्धा टाकू शकता. तर यामध्ये आपल्याला एखाद मिनटं हे मसाले परतवून घेतल्यानंतर कोथिंबीर ॲड करायची आहे. आता ही कोथिंबीर आपल्याला 2 ते 3 मिनिटांसाठी छान अशी शिजवून घ्यायची आहे. गॅस आपल्याला मीडियम टू हायच ठेवायचा आहे आणि सतत आपल्याला हलवत ही शिजवून घ्यायची आहे. ही शिजण्यासाठी अजिबात जास्त वेळ लागत नाही, अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये ही व्यवस्थित अशी शिजली जाते. यामध्ये आपल्याला पाणीही वापरायचं नाही. तर इथे तुम्ही पाहू शकता आपली जी कोथिंबीर आहे ही छान अशी शिजली गेलेली आहे. शिजल्यानंतर आपली जी कोथिंबीर आहे ही कमीसुद्धा झालेली आहे. एवढीच आपल्याला शिजवायची आहे, यापेक्षा जास्त शिजवू नका. आता यामध्ये लगेचच आपल्याला जे तयार करून घेतलेलं बेसन पिठाचं जे बॅटर आहे ते आपल्याला टाकायचं आहे. तर या स्टेजला आपण आता बॅटर टाकून घेणार आहोत. जेव्हा आपण कोथिंबीरमध्ये हे बॅटर मिक्स करू त्यावेळेला गॅसची जी फ्लेम आहे ती आपल्याला अगदी मंद ठेवायची आहे. मंद गॅसवरतीच आपल्याला हे जे बॅटर आहे हे कोथिंबीरमध्ये व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि तेव्हाच ते व्यवस्थित मिक्स होईल. फास्ट गॅस केली तर आपलं जे बॅटर आहे हे व्यवस्थित मिक्स होणार नाही, त्याच्या गाठी तयार होतील. त्यासाठी गॅस आपल्याला मंदच ठेवायचा आहे आणि पटापट आपल्याला कोथिंबीर या बॅटरमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. बॅटर टाकल्यानंतर जास्त वेळ आपल्याला हे असंच ठेवायचं नाही, पटापट मिक्स करून घ्यायचं. कोथिंबीर व्यवस्थित बॅटरमध्ये मिक्स झाली की आपल्याला हे 4 ते 5 मिनिटांसाठी छान असं शिजवून घ्यायचं आहे. सतत आपल्याला परतवायचं आहे. सतत चमच्याच्या किंवा उलथणीच्या किंवा स्पॅच्युलाच्या मदतीने आपल्याला छान असं हे मिक्सच करत राहायचं आहे. तेव्हाच ती आपली जी वडी आहे तिला बाइंडिंगही छान येईल आणि बेसन पिठाच्यासुद्धा गाठी होणार नाही. त्यासाठी गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे आणि त्यावरतीच आपल्याला हे 3 ते 4 मिनिटांसाठी छान असं शिजवून घ्यायचं आहे. तर आपलं जे मिश्रण आहे ते अशा पद्धतीचं तयार झालेलं आहे. तर सुरुवातीपासून ते आत्तापर्यंत मला बरोबर 5 मिनिट एवढा वेळ लागलेला आहे. मंद गॅसवरती मी हे छान असं शिजवून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अशाच पद्धतीचा आपल्याला हा मिश्रणाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता हा व्यवस्थित शिजला गेलेला आहे. आता हा आपण लगेचच एका ताटामध्ये काढून घेऊया. ज्या ताटामध्ये आपण वड्या बनवणार आहोत त्या ताटाला आपल्याला तेलाने छान असं ग्रीस करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या ज्या वड्या आहे या ताटाला चिकटणार नाही. तर 1 ते 2 थेंब तेल लावून घ्यायचं आणि छान व्यवस्थित ग्रीस करून घ्यायचं. त्यानंतर तयार केलेलं जे शिजवून घेतलेलं जे बॅटर आहे ते आपल्याला ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला थापून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपण थापी वड्या बनवतो अगदी त्याच पद्धतीने व्यवस्थित आपल्याला हे ताटामध्ये व्यवस्थित थापून घ्यायचं आहे, पसरवून घ्यायचं आहे. ही कृती आपल्याला थोडीशी फास्ट करायची आहे, कारण जसं जसं हे थंड होत जातं तसं तसं हे घट्टसर होत जातं आणि ते थापणं किंवा पसरवणं थोडंसं कठीण होतं. त्यासाठी हे गरम गरम असतानाच ताटामध्ये व्यवस्थित आपल्याला छान पसरवून घ्यायचं आहे. या पद्धतीमध्ये तुम्ही पाहू शकता. आता हे आपल्याला थंड करायचं आहे. थंड झाल्याच्या नंतर आपण ह्याच्या वड्या कट करणार आहोत. हे आपल्याला असंच पंख्याखाली थंड करायचं आहे किंवा फ्रीजमध्ये ठेवलं तरीही चालेल. तर इकडे अर्धा तास झालेला आहे आणि आपल्या जे मिश्रण आहे वड्यांचं हे पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता सुरीने आपण छान अशा कट करून घेऊया. या वड्या बनवणं अतिशय सोपं आहे. फक्त आपल्याला मिश्रण छान असं शिजवून घ्यायचं आहे आणि वड्या छान अशा ताटामध्ये सेट करायच्या आहे. लगेच आपल्या वड्या तयार होतात. 10 ते 15 मिनिटात तुम्ही ह्या वड्या बनवू शकता. आता बाजारामध्ये भरपूर कोथिंबीरसुद्धा स्वस्त झालेली आहे. तर अशा पद्धतीने एकदा वड्या नक्की ट्राय करून पहा. तर आपल्याला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही ह्या वड्या कट करून घेऊ शकता. तर इथे मी चौकोनी आकारात कट करून घेतलेले आहे. मस्त अशा वड्या या ठिकाणी तयार झालेल्या आहेत. आता एक वडी मी तुम्हाला काढून दाखवते. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मस्त अशी वडी डिमोल्डसुद्धा झालेली आहे. फक्त आपल्याला वड्यांचं जे मिश्रण आहे हे व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. जर व्यवस्थित शिजलं नाही तर त्याच्या वड्या व्यवस्थित पडत नाही. तर ही वडी बनवताना ही काळजी घ्यायची आहे. आता आपण ह्या लगेच तळून घेणार आहोत. तर त्यासाठी गॅसवर तेल मी मीडियम गरम करून घेतलेलं आहे. त्यात आपल्याला 4 ते 5 वड्या टाकायच्या आहे. अगदी जास्तही टाकू नका, नाहीतर तेलाचं टेम्परेचर कमी होऊन ह्या ज्या वड्या आहे या तेलामध्ये विरघळतील किंवा तेल पितील. त्यासाठी 4 ते 5च वड्या यामध्ये घाला आणि छान मीडियम टू हाय फ्लेमवरती ह्या गोल्डन ब्राऊन कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या आहे. तळायलासुद्धा जास्त वेळ लागत नाही, कारण आपण जे मिश्रण आहे ते छान असं शिजवून घेतलेलं आहे. अगदी 1 ते 1.5 मिनिटामध्ये ह्या छान अशा कुरकुरीत होतात. तर इथे तुम्ही पाहू शकता खालची बाजूने आता पलटवून घेऊया. सर्व ज्या वड्या आहेत त्या छान मस्त अशा रंगावर यायला लागलेल्या आहे. तर मस्त अशा कुरकुरीत वड्या तळल्या गेलेल्या आहे. तुम्ही पाहू शकता रंगही अगदी छान आलेला आहे. अजिबात जास्त तेलकटसुद्धा होत नाहीत ह्या वड्या. आपल्याला जितक्या पाहिजे असेल तितक्याच वड्या आपण तळून खाऊ शकतो आणि बाकीच्या राहिलेल्या ज्या वड्या आहेत त्या तुम्ही हवाबंद डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये सुद्धा 4 ते 5 दिवसासाठी स्टोअर करून ठेवू शकता. तर सर्व ज्या वड्या आहेत ते मी अशा पद्धतीने काढून घेतलेल्या आहे आणि बाकीच्या राहिलेल्या वड्यासुद्धा तळून घेणार आहे. इथे मी काही वड्या तळून घेतलेल्या आहे. तुम्ही पाहू शकता वड्यांना रंग किती छान आलेला आहे आणि कुरकुरीतसुद्धा झालेले आहे. अजिबात तेलकटसुद्धा नाही आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची माझी रेसिपी? रेसिपी जर आवडली असेल तर घरी जरूर ट्राय करून पहा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.